आलं चालत आमचं बाबा सांगतील आता काहीतरी. बरंच दिसतात ना त्यांनी घाबरत. ओढून धर, ओढून धर.
इथून एक हांडा दम लागतो माणसाला, या- एक हांडा घेऊन.
आता तुम्ही राहता कुठे? ह्याच गावामध्ये इथल्या?
हा, या का इथे उंबराच्या झाडापाशी राहतो आम्ही.
हा, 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 हा.
कोणती वस्ती?
गावठाणवाडी.
गाव
मुताळण्याची गावठणवाडी.
हा, आजूबाजूला पाणी नाही, मग कसं माणूस दोन हांडा आणेल नाही का?
आणि तुमची जनावर इथं पाणी पितात का?
हा, इथेच पेत्यात, आताच नेली काही जनावर.
हे तर किती घाण पाणी हे प-
हे की लय खराब आहे.
केलंच नाही ना मग.
जनावरांना प्यायचं पण लायकीचं नाही पाणी.
आणि दुसरा अं, पाणीच नाही तर जित्राबद्दल काय करतील, कुठं न्यावं
पाणी सोय नाही काहीच.
आता या गाळात चुंबी त्या.
आणि हे पाणी असतं का लास्ट पर्यंत हे तरी? म्हणजे समजा मे महिन्यात पूर्ण राहतं का उन्हाळ्यात?
लय कमी पडत ती आता. अजून तरी कसं आहे, आता इथून मोर तर फार लईच कमी.
हा, आणि मग त्याच्यानंतर मग तुम्हाला पाणी
पाणीच नाही, इथंच बसायचं अख्ख्या रातभर गो- एखाद बारला काय घेऊन यायचं, इथं आथरायचा आणि इथं झोपायचा. येईल नंबर तो भरायचा.
म्हणजे नंबरवर हे आता हांडे नंबरलाच लागल्यात.
हा, आता हे नंबरावरच हांड, हे नंबरावरच ज्याचा नंबर येईल ना त्यानेच भरायचा, कोणा आधी मध्ये भरायचा नाही.
बरोबर. म्हणजे चोवीस तास इथं माणूस असतोच.
हा, ज्याचा नंबर येईल ना त्यानं भरायचा.
हे नंबरला लावलेले हंडे.
हा, नंबराला लावलेत आता. आता मा भरला, आता त्या बाईचे त्या त्यांचा भरला का दुसऱ्यांचा.
हा, तिथं पण पाणी का?
हा हा, तिथे लय कमी, जाऊन बघा.
तिथं पण असंच पाणी. हा.
आता इकडे तर कसं तीन भरले, तिकडे एक कळशी सुद्धा भरले नाही अजून. चार वाजता आल्या त्या पण आणि मा पाठीमागं मी पुढं आले आणि ते मा पाठीमागं आलं ना. मग काय करायचं आता, पाणीच नाही तर.
तुम्ही भरा बरं. प- भरायला काय तुमच्याकडे आता?
हे भरलंय आता अंडा आहे.
हा, काहीतरी भर, एक हांडा भरा.
थांबा थांबा. भयान वाचतो.
घेते देवायला घेते म्हणजे त्यांना त्यांचा अंडा
ए, मध्ये काय मोबाईल घालणार कोणीच? हा, बरोबर.
ते घेतील गाळून. थांबा, धुवून काढते मग गाळून घेते.
मी देतो तुम्हाला व्हिडिओ वाटलं की.
नाही नाही, काढतो पण.
पर्याय नाही राव.